आपल्याला रात्री पडलेलं प्रत्येक स्वप्न हे काही अर्थपूर्ण नसतं, पण कधी कधी काही स्वप्ने मात्र खूप महत्वाची असतात. आपल्या ब्रेनचा संबंध हा थेट देवाशी किंवा युनिव्हर्सशी असतो. या स्वप्नात कधी पाणी, साप किंवा घर दिसणे यामागे काही अर्थ असतो, तर कधी कुणी सतत आपला पाठलाग करतोय किंवा कुणाचा मृत्यू होतोय यासारख्या घटनांमागेही काही वेगळा अर्थ असतो. भविष्यात येणाऱ्या संकटांची चाहूल, तर कधी संकटात अडकलेले असतानाही देण्यात येणारा दिलासा, असे कित्येक प्रकारचे संदेश हा आपला देव किंवा हे युनिव्हर्स आपल्याला या स्वप्नांद्वारे देण्याचा प्रयत्न करत असतो. इतिहास जर तपासून पाहिलं तर कित्येक ऐतिहासिक महापुरुषांना त्यांच्या स्वप्नात विविध साक्षात्कार झाले आणि त्यांनी त्या स्वप्नांमागचा अर्थ काय ते समजून त्याप्रमाणे डिसिजन्स घेतल्यामुळे मोठा इतिहास घडून येऊ शकला. तुमच्याकडूनही तुमच्या स्वप्नांमागचा अर्थ जाणून घेता आला तर तुम्हाला त्याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. या व्हिडिओमधून तुमच्या स्वप्नांचे चार प्रकार कोणकोणते आणि जेव्हा तुम्हाला स्वप्नात साप, पाणी, घर किंवा पाठलाग किंवा मृत्यू यासारख्या गोष्टी दिसत असतील तर त्यामागचा अर्थ कसा जाणून घ्यायचा याविषयी आपण बोलणार आहोत. स्वप्नांचे प्रकार. ज्याप्रमाणे आपला राग, आनंद किंवा दुःख अशा प्रकारच्या भावनांचे विविध प्रकार असतात, अगदी त्याचप्रमाणे आपल्या या स्वप्नांचे देखील विविध प्रकार असतात. त्यांना विविध कॅटेगरीमध्ये विभाजित करणं खूप गरजेचं आहे, कारण असं केल्यावरच देवाचा संदेश नेमका कोणत्या प्रकारच्या स्वप्नामधून येतोय हे आपल्याला कळू शकेल. प्रकार नंबर एक, नैसर्गिक स्वप्न. या संपूर्ण ब्रह्मांडात सर्वात सुंदर, सर्वात किचकट आणि चमत्कारिक असलेली गोष्ट म्हणजे हा आपला मेंदू आहे. जेव्हा दिवसभर आपण पूर्ण जगातील विविध गोष्टींमध्ये सहभागी होत असतो तेव्हा आपण कित्येक नवीन आठवणी जमा करायला लागतो किंवा कित्येक नवनवीन गोष्टी शिकत असतो. आपल्या या धावत्या आयुष्यात या सगळ्या गोष्टी दिवसभरात खूप वेगाने आपल्या समोरून येऊन निघून जायला लागतात आणि त्या बाबतीत आपल्याला काही प्रोसेस करण्यासाठी काही वेळच मिळत नसतो. पण रात्री जेव्हा आपण झोपायला जातो तेव्हा मात्र आपला मेंदू या विविध प्रकारच्या गोष्टींना प्रोसेस करून त्याची स्वतःची दुरुस्ती करायला लागतो. कधी कधी दिवसभरातल्या साध्या घटनांना प्रोसेस केल्या जातं किंवा एखादी किचकट गोष्ट शिकल्या गेली असेल तर त्याविषयी काहीतरी स्वप्न पडू शकतं किंवा कधी कधी मेंदू स्वतःच रिलॅक्स होण्यासाठी काहीतरी रॅन्डम गोष्ट या स्वप्नात येऊ शकते. प्रकार नंबर दोन, आत्मिक स्वप्न.
कधी कधी आपल्या मनाला एखादा भावनिक शॉक बसलेला असतो आणि त्याला प्रोसेस करण्यासाठी संधीच भेटत नसते. म्हणजे एखादी नव्या प्रकारची भीती तुमच्या मनात बसलेली असते की आता काय काय होणार, किंवा दिवसभरात कोणती तरी नवीन इच्छा तुमच्या मनात जागृत झालेली असते. एखादी गोष्ट तुम्हाला हवी हवीशी वाटत असते किंवा काही नुकसान झाल्याने देखील तुमचं मन चिंतेने व्यथित झालेलं असतं. आता काय करावं काय नाही काहीच सुचत नसतं. या गोष्टी हळूहळू तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये म्हणजे सबकॉन्शियस मनात घर करायला लागतात. मग त्याचे पडसाद म्हणून तुम्हाला अशा प्रकारची स्वप्ने पडायला लागतात, जिथे स्वप्नात देखील तुम्ही खूप घाबरलेले किंवा चिंतित असता. तेव्हा अशा वेळी घाबरून जाण्याची काही एक गरज नसते, कारण तुमचं सबकॉन्शियस मनच स्वतःला व्यक्त करत असतं आणि त्याची ही प्रतिक्रिया तुम्हाला अशा प्रकारे या स्वप्नामधून दिसायला लागते. प्रकार नंबर तीन, आध्यात्मिक स्वप्न. आध्यात्मिक स्वप्न म्हणजे अगदी देवाकडून देण्यात येणारा थेट संदेश असतो. या प्रकारच्या स्वप्नामध्ये कोणतीच दुष्ट भावना तुम्हाला पाहायला मिळणार नाही. सगळं काही निर्मळ, शांतीपूर्वक आणि प्रेरणादायी असतं. या स्वप्नामागचा संदेश हा भविष्यात्मक दृष्टी देणारा असतो. या स्वप्नामागच्या भावना आणि त्यांचा अर्थ समजून घेतला तर आपल्याला आपल्या भविष्याविषयीच्या बऱ्याच प्रश्नांविषयी मार्ग मिळू शकतात. प्रकार नंबर चार, दुष्ट स्वप्न. या प्रकारच्या स्वप्नामुळे तुम्हाला भीती वाटायला लागते. तुमच्या मनात विनाकारण कुणाविषयी द्वेष निर्माण व्हायला लागतो किंवा तुमच्या मनातली जी काही मनःशांती आहे ती भंग होऊन तुम्हाला अशांती जाणवायला लागते. ह्या प्रकारची स्वप्ने तुमच्या आयुष्यात असणाऱ्या निगेटिव्ह एनर्जीजमुळे येत असतात. त्यामुळे जितकं होईल तितकं या स्वप्नांकडे दुर्लक्ष करावं. अशी स्वप्न पडत असल्यास तुम्ही थोडंसं देवाचं नामस्मरण, ध्यान किंवा मेडिटेशनचा सराव करू शकता. आध्यात्मिक स्वप्नांची लक्षणे. जेव्हा देव तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करेल तेव्हा नक्कीच तुम्हाला ते तुमच्या स्वप्नातून जाणवायला लागेल. जेव्हा तुम्हाला अशा प्रकारची आध्यात्मिक स्वप्ने पडायला लागतील तेव्हा तुमच्या मनात अगदी स्पष्ट आणि लख्खपणे ते जाणवायला लागतं. तुम्ही स्वप्न पाहून जागे झाल्यावरही ते स्वप्न तुम्हाला परत परत आठवायला लागतं. यापुढे जाऊन तुम्ही नंतर दिवसभरात विविध प्रकारचे काम करत असताना तुम्हाला परत परत त्याच स्वप्नाची आठवण व्हायला लागते. मग यामुळे तुमची देवाविषयीची ओढ वाढते. त्यामुळे तुम्हाला मनाची शांती मिळवावी किंवा आत्मिक व आध्यात्मिक विकास करावा याची आवश्यकता वाटायला लागते. या प्रकारची स्वप्ने तुम्हाला परत परत पडत असतात आणि या स्वप्नामधून तुम्हाला पुन्हा पुन्हा सारखेच संकेत किंवा स्वप्नांचे विषय हे सारखेच असतात आणि ते परत परत पडत असतात. जेव्हा तुम्हाला अशा प्रकारची स्वप्ने पडत असतील तेव्हा ती स्वप्ने तुमच्या आध्यात्मिक जीवनाला पूर्णपणे प्रभावित करत असतात. स्वप्नांमधील सामान्य सांकेतिक चिन्हे.
चिन्ह नंबर एक, पाणी. जेव्हा पाणी तुमच्या स्वप्नामधून दिसायला लागतं तेव्हा लक्षात घ्या की तुमच्या मनातील विविध भावनाचं प्रोसेसिंग याद्वारे होत आहे. पाणी हे शुद्धीकरण करणारं एक माध्यमही मानलं जातं. त्यामुळे तुमच्या आयुष्यात काही चुका तुमच्याकडून झाल्या असतील आणि तुम्हाला त्याविषयी पश्चाताप वाटत असेल तर एका प्रकारे साक्षात देवच या पाण्याच्या रूपाने तुमच्या या पापांना किंवा चुकांना धूत आहे असं समजा. या पाण्याचं स्वरूप काय हे देखील लक्षात घ्यायला हवं. जर हे पाणी शांत असेल आणि तिथे थांबल्यावर तुम्हाला मनःशांती जाणवत असेल तर हे तुमच्या आयुष्यातल्या शांतीला दर्शवतं. पण हेच पाणी जर वादळी स्वरूपात अशांत किंवा घातकी रूप धारण केलेलं असेल तर तिथे काहीतरी गडबड असलेली परिस्थिती उद्भवू शकते हे लक्षात घ्यावं लागेल. चिन्ह नंबर दोन, साप. मानवी जीवनात आपण जेव्हा कधी साप पाहू तेव्हा आपल्याला एक विषारी प्राणी आहे हेच वाटत असतं. तो कधीही आपल्याला डंख मारून आपला जीव घेऊ शकतो आणि त्याच्यावर कधीच विश्वास केला जाऊ शकणार नाही हेच लक्षात येतं. पण जेव्हा आपण स्वप्नात या सापाला पाहतो तेव्हा लक्षात घ्यायला हवं की हे देखील आपल्या आयुष्यात आपल्यासोबत होणाऱ्या विश्वासघाताला किंवा शत्रूकडून होणाऱ्या घातपाताला अधोरेखित केल्या जात आहे. पण साप हा स्वतःहून खूप एक चतुर प्राणी असतो. त्याच्या विषाची तीव्रता आणि त्याची चालाखी या देखील वैशिष्ट्यांना लक्षात घेतलं तर कधी कधी हे पडलेलं स्वप्न आपल्या आयुष्यात येणाऱ्या अनुभूतीला किंवा ज्ञानाला दर्शवण्याचा प्रकार म्हणून समजून घेतला जाऊ शकतो. शिवाय याच विषारी शेष नागाने महादेवांनी जेव्हा विष प्राशन केलं होतं तेव्हा त्यांना थंड करण्याचं काम केलं होतं. तुमच्या स्वप्नात साप येणं यापेक्षा ते कोणत्या स्वरूपात येतंय यावरून त्यामागचा अर्थ लावला जाऊ शकतो. चिन्ह नंबर तीन, घर. तुमच्या स्वप्नात जर कोणत्याही प्रकारचं घर येत असेल, ते एखादं फ्लॅट असो किंवा गावाकडचं एखादं टुमदार घर असो, या घराचं तुमच्या स्वप्नात येणं हे तुमच्या स्वतःच्या आयुष्याला, तुमच्या आत्म्याला, तर कधी कधी तुमच्या पूर्ण कौटुंबिक आयुष्याला दर्शवतं. या तुमच्या स्वप्नात येणाऱ्या या घराची अवस्था कशी आहे यावरून तुमच्या स्वतःच्या आयुष्याची किंवा आध्यात्मिक अवस्थेची प्रगती जाणवू शकते. जर या स्वप्नात तुम्ही या घराचं छत तुटलेलं आहे असं पाहत असाल तर तिथे तुमच्या आध्यात्मिक आयुष्यात तुम्ही कमी पडताय किंवा तुमचा देवावरील विश्वास आता कमी होत चाललाय असंही दिसून येऊ शकतं. चिन्ह नंबर चार, उडणे. विमानात, हेलिकॉप्टरमध्ये उडणे, पॅराशूटमध्ये उडणे किंवा अगदी पक्ष्यांसोबत तुम्हालाही पंख घेऊन तुम्ही स्वतःच उडायला लागणे, अशा प्रकारची स्वप्ने खूप आत्मविश्वास निर्माण करणारी आणि तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्हिटी आणणारी असतात. जेव्हा तुम्हाला एखादं स्वप्न पडतं ज्यात तुम्ही अशा प्रकारे उडत असता तेव्हा तुमची आध्यात्मिक प्रगती होणार आहे असं दिसून येतं. याच सोबत तुम्ही एखाद्या किचकट परिस्थितीमध्ये अडकलेले असाल तर लवकरच तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या गुंत्यातून सुटकारा मिळून तुम्ही तुमचं स्वातंत्र्य परत मिळवू शकणार आहात याचंही संकेत हे दर्शवितं. जर तुम्ही आयुष्यात कोणत्याही प्रॉब्लेममध्ये फसलेले असाल आणि यातून मी बाहेर पडेल की नाही हा प्रश्न तुम्हाला सतावत असेल तर या स्वप्नावरून समजून घ्या की तुम्ही या संकटांना पार करून सामोरे जाणार आहात. स्वप्नात पंखांसोबत उडणे म्हणजे देवाने तुम्हाला पंख देऊन उडण्यास सज्ज केलेलं आहे असं समजा. चिन्ह नंबर पाच, पळापळी. कधी कधी आपल्याला अशी स्वप्ने पडतात ज्यात आपण फक्त धावतच असतो. आपल्या मागे कोणतं तरी संकट किंवा कोणती तरी व्यक्ती लागलेली असते आणि आपण सतत धावत असतो. हे धावणं थांबता थांबत नाही. जेव्हा अशा प्रकारचं स्वप्न तुमच्या आयुष्यात येत असेल तेव्हा त्यामागे बऱ्याच प्रकारचे अर्थ असतात. कधी कोणत्या गोष्टीची भीती तुम्हाला वाटत असते आणि त्या भीतीला तुमचा मेंदू प्रोसेस करत असतो, तर कधी तुमच्या मनात कोणत्या गोष्टीविषयीचं गिल्ट तुम्हाला सतावत असतं. म्हणजे तुम्ही एखाद्या घडलेल्या गोष्टीविषयी स्वतःलाच दोष देत असता वगैरे, किंवा तुमच्या आयुष्यात कोणत्या तरी जबाबदारीकडे तुमच्याकडून दुर्लक्ष होत असेल तर अशा गोष्टीला, किंवा तुमच्या आयुष्यातल्या कोणत्या तरी जबाबदारीकडे तुमच्याकडून दुर्लक्ष होत असतं. तुम्हाला एखादी गोष्ट करायला हवी होती पण तुम्ही ती टाळली असेल आणि त्यामुळे आता तीच गोष्ट तुमच्या स्वप्नात विविध गोष्टींचं रूप धारण करून येत असते. यासोबतच तुमचं हे धावणं हे कधी कधी तुम्ही आध्यात्मिकरित्या कमी पडत आहात याचंही लक्षण असू शकतं. त्यामुळे तुमच्या या स्वप्नात तुमचा पाठलाग कोण करतंय हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. देव तुमच्या मागे लागलाय की कोणता शत्रू ते आधी समजून घ्या, मग आपोआप तुमचं उत्तर तुम्हाला स्पष्ट व्हायला लागेल. चिन्ह नंबर सहा, मृत्यू. हे सर्वात कॉमन आणि सर्वात जास्त घाबरवणाऱ्या प्रकारचं स्वप्न असतं. यात तुम्ही स्वतः किंवा तुमच्या जवळचं कोणतं कोणीतरी व्यक्ती हे जग सोडून गेलंय असं दिसून यायला लागतं. अशा वेळी आपण खूप घाबरून जातो आणि असं का दिसून आलं म्हणून खूप चिंतित व्हायला लागतो. माझा किंवा माझ्या या प्रिय व्यक्तीचा अंत जवळ आला की काय अशा प्रकारची विचित्र प्रश्ने आपल्या मनात घर करू लागतात. पण यात घाबरून जाण्यासारखं काहीच नसतं मित्र हो. या स्वप्नामागे कुणाचा मृत्यू दिसणं म्हणजे यात खराखुरा मृत्यू होणार असा अर्थ अजिबात नसतो, तर यातून वेगळा संदेश देवाला आपल्याला द्यायचा असतो. कधी कधी तुमच्या आयुष्यातला एक पडाव हा संपुष्टात येण्याचं हे संकेत असू शकतं. कधी कधी तुमच्या जुन्या गोष्टी आणि तुमचं जुनं आयुष्य संपून तुम्ही आता नव्या स्वरूपात रूपांतरित होणार आहात. जसं की तुमचं लग्न किंवा तुम्हाला मूल होणार आणि तुम्ही आई किंवा वडील होणे किंवा नोकरी लागणे, अशा प्रकारचं जे काही ट्रान्सफॉर्मेशन असतं याविषयीचं हे संकेत असू शकतं. चिन्ह नंबर सात, गर्भधारणा.
जेव्हा तुमच्या या स्वप्नात एखादी स्त्री गर्भधारणा करत असताना तुम्हाला दिसून येत असेल तेव्हा समजून घ्या की तुमच्या आयुष्यात नव्या ऋतूची सुरुवात होणार आहे. तुमच्या आयुष्यात तुमचा आध्यात्मिक पुनर्जन्म होतोय असं दिसून येतं. यासोबतच तुमच्या आयुष्यात क्रिएटिव्हिटीची वाढ होणार आहे असं दिसून येतं. आणि या गर्भधारणेच्या आजूबाजूची परिस्थिती समजून घेतल्यास त्यात विविध प्रकारच्या भविष्यवाणी होताना आपल्याला दिसून येतात. चिन्ह नंबर आठ, दात गळणे. स्वप्नात जर तुमचं एखादं दात किंवा सगळीच दात गळून पडलेले आहेत असा प्रसंग दिसून येत असेल तेव्हा तुमच्या आयुष्यात तुमचं काहीतरी नुकसान होणार आहे असा संदेश दिसून येतो. यासोबतच तुमच्या आयुष्यात कोणती तरी निराशा येण्याची शक्यता आहे याविषयीचंही हे संकेत असू शकतं. त्यामुळे भविष्यात काहीतरी वाईट होऊ शकतं याविषयी तयार राहणं खूप आवश्यक आहे. यासोबतच तुम्ही तुमच्या आयुष्यात एखाद्या गोष्टीवरचं नियंत्रण गमावत आहात आणि ती गोष्ट तुमच्या हातातून बाहेर जात आहे याविषयीचंही हे संकेत यातून दिसून येऊ शकतं. चिन्ह नंबर नऊ, आग. मानवी जीवनात आगेचं खूप महत्त्व आहे. आगीमुळेच आपल्या आयुष्यात सगळी कामे करणं शक्य होतं. पंचमहाभूतांपैकी एक अग्नी देखील आहे. त्यामुळे स्वप्नात आग दिसणे याला एक वेगळंच महत्त्व आहे. स्वप्नात येणारी ही आग तुमचं शुद्धीकरण दर्शवते. आगीत जे काही टाकतो तेव्हा ती आग त्या गोष्टीला स्वतःत घेऊन तिच्यातल्या सगळ्या दोषांना नष्ट करत असते. आग ही यज्ञ, देवाजवळचा दिवा, मेणबत्ती यासारख्या आध्यात्मिक विधींचा भाग असते. त्यामुळे स्वप्नात अग्नी दिसणे म्हणजे साक्षात देवाचंच दर्शन झाल्याचं संकेत दिसून येतं. यासोबतच या अग्नी स्वरूपात तुमच्या आयुष्यात उत्साह, समाधान आणि भरभराट येणार याविषयीचीही ही एक भविष्यवाणी असं आपण म्हणू शकतो. तर मित्र हो, या तुम्हाला पडलेल्या स्वप्नामागचा अर्थ हा तुम्हाला स्वतःलाच लावता येत असतो. यात तुमची आध्यात्मिक जाण किती आहे, या स्वप्नामध्ये येणाऱ्या विविध सिम्बॉल्सचा तुमच्या आयुष्यात काय अर्थ असणार आहे किंवा या स्वप्नामधील गोष्टी कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये घडत आहेत आणि त्याचा तुमच्या पर्सनल लाईफशी काय संबंध आहे हे लक्षात घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. यापुढे तुम्हाला जेव्हा कधी स्वप्न पडेल तेव्हा लगेच ते एका वहीत लिहून ठेवायची सवय लावा, म्हणजे हळूहळू तुम्हाला त्यामागचा अर्थ लावणं सोपं व्हायला लागेल. तुमचा कोणत्या देवावर विश्वास आहे त्याचं नाव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्र हो.